लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात हर घर तिरंगा अभियान 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान राबवण्यात येत आहे. देशभरासह महाराष्ट्र राज्यात आजपासून हर घर तिरंगा अभियानास सुरुवात झाली असून या अभियानाअंतर्गत विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने शहरातून तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत कोपरगाव नगरपालिका कार्यालयातून तिरंगा बाईक रॅली सुरुवात करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती संभाजी महाराज चौक, SG विद्यालय, गांधीनगर अशा मार्गाने रॅलीने मार्गक्रमण करून सदर रॅलीचा समारोप नगर परिषद कार्यालयात झाला आहे. बाईक रॅलीच्या सुरुवातीस तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली आहे. देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा ट्रिब्यूट, हर घर तिरंगा आणि ध्वजारोहण कार्यक्रम यांसारख्या कार्यक्रमाच्या आयोजनातून आपल्या देशाविषयी जनजागृती, प्रेम आणि साक्षरता निर्माण व्हावी व या मातृभूमीसाठी झटणारे तसेच त्यांच्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांचा सन्मान व्हावा याकरिता सदर अभियान राबवण्यात येत आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी बलिदान दिले आहेत, तर देशाच्या संरक्षणासाठी अनेक वीर सैनिकांना हौतात्म्य पत्करावे लागले आहेत. त्या सैनिकांचा गौरव व्हावा, त्यांच्या बलिदानाची स्मृती कायम स्मरणात राहावी याकरिता स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येकाने 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा लावण्यात यावा असे आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी यावेळी केले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.